1945मध्ये अमेरिकेकडून जपानमध्ये हिरोशिमा व नागासाकीवर अणुबॉम्ब टाकण्यात आला आणि जगाला अणुऊर्जेची ताकद कळाली. भारताने 1947मध्ये स्वातंत्र्य मिळवलं आणि लगेचच विज्ञान, तंत्रज्ञान आणि अणुऊर्जा या क्षेत्रात काम सुरू केलं. डॉक्टर होमी भाभा यांना भारतीय अणुउद्योगाचे जनक म्हटलं जातं. त्यांनीच अणुऊर्जेचा शांततेसाठी वापर करण्याचा विचार मांडला. पण 1962चं भारत चीन युद्ध आणि 1965चं भारत पाकिस्तान युद्ध यानंतर भारताला समजलं, शांततेची भाषा फक्त तत्त्वज्ञानाने नाही चालत, सामर्थ्य देखील गरजेचं आहे. त्यानंतर 1971च्या बांगलादेश युद्धात भारताने पाकिस्तानवर मात मिळवली आणि त्याच सुमारास अमेरिकेने पाकिस्तानला पडद्याआडून शांततेत मदत देखील केली होती. यामुळे भारताने ठरवलं, आता वेळ आली आहे स्वतंत्र अण्वस्त्र क्षमता मिळवण्याची. ही चाचणी अत्यंत गोपनीय होती. यामागे भारत सरकारने एक नीड टू नो पद्धत ठेवली होती. म्हणजे ज्यांना अत्यंत गरजेचं आहे त्यांनाच माहिती दिली गेली. हे mission DRDO, Bhabha Atomic Research Centre आणि सैन्य यांच्या संयुक्त प्रयत्नातून उभारलं गेलं. चाचणीसाठी राजस्थानच्या पोखरण भागाची निवड करण्यात आली, कारण तिथे होतं मोकळं वाळवंट आणि कुठलाही नागरी परिसर देखील जवळ नव्हता. 18 मे 1974 रोजी सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी भारतीय अणुबॉम्बचा स्फोट झाला आणि भारताने संपूर्ण जगाला थक्क केलं. आपला देश आर्थिकदृष्ट्या कमकुवत होता, पण वैज्ञानिक दृष्टिकोनाने तो तेवढाच प्रगत होत होता. दुसऱ्या महायुद्धानंतर जग अणुबॉम्बच्या सावलीत होतं, पण भारताला हवं होतं शांततेसाठी अणुऊर्जा. ही चाचणी शांततेच्या उद्देशाने केली गेली होती, म्हणूनच कोड नेम ठेवलं होतं स्माइलिंग बुद्धा. ऑपरेशनची सुरुवात अत्यंत गुप्तपणे झाली होती. डॉक्टर होमी भाभा, राजा रामण्णा आणि इतर भारतीय अणुशास्त्रज्ञांनी मिळून ही योजना आखली. पोखरणच्या वाळवंटात एक भूमिगत बंकर तयार करण्यात आला. काहीसं मंदिरासारखं कन्स्ट्रक्शन तयार करण्यात आलं आणि यामागं संपूर्ण टीमने हे लपवलं. या प्रकल्पाला कोडनेम होतं स्माइलिंग बुद्धा, कारण ही चाचणी झाली होती 18 मे 1974 रोजी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी. 18 मे 1974ला सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी पोखरणच्या वाळवंटात जमिनीखाली अणुबॉम्बचा स्फोट झाला. पृथ्वी थरथरली, धूळ आणि वाळूचा एक महाकाय ढग आकाशात गेला. भारतीय शास्त्रज्ञांनी केलं होतं, कोणत्याही बाह्य देशाच्या मदतीशिवाय. ही होती भारताची पहिली अणुचाचणी. जग चक्रावलं. अमेरिका, कॅनडा आणि अनेक देशांनी भारतावर टीका देखील केली. पण भारताने ठणकावून स्पष्ट केलं, ही चाचणी फक्त शांततेसाठी होती. ही होती भारताची स्वतंत्र अणुशक्ती बनण्याची सुरुवात. हा क्षण इतिहासात कोरला गेला.
शौर्य, बुद्धिमत्ता आणि आत्मनिर्भरतेचं प्रतीक म्हणून. स्माइलिंग बुद्धा हे फक्त एक अणुचाचणीचं नाव नव्हतं, ती होती भारताच्या आत्मनिर्भरतेची घोषणा. आजही पोखरणच्या वाळवंटात त्या दिवशीचा अनाहूत शांततेचा आवाज आठवतो. जर तुम्हाला भारताच्या आणखी अशा ऐतिहासिक आणि थरारक गोष्टी ऐकायला आवडतात, तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.